नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भन्साळी टाकली येथे संविधान दिवस साजरा. सावनेर तालुक्यातील भन्साळी बुनियादी विद्यामंदिर, भन्साळी टाकली येथे जागर संविधानाचा प्रकल्पांतर्गत भारतीय संविधान दिनानिमित्त माझे संविधान माझा अधिकार या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. याप्रसंगी भारतीय संविधान दिनाचे महत्त्व सांगणारे कोशवाक्य म्हणत गावातून प्रभात फेरी काढण्यात आली. संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. या उपक्रमांतर्गत संविधान उद्देशिका, सुलेखन स्पर्धा, प्रास्ताविकावर आधारित सामान्य ज्ञान स्पर्धा, प्रश्नमंजुषा घोषणा, वाक्यलेखन स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. मुख्याध्यापक लता गहिरवार यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा उपक्रम आहे. यावेळी प्रामुख्याने संस्थेच्या सचिव प्रेमाबेन ठाकूर, पंकज चारथळ, संदीप मोरांडे, प्रीतम टेकाडे, जयंत वंजारी, मीना कोंगरे, संगीता वाटुळकर, अश्विनी गोळकरी, विक्रम वानखडे, यशोधरा ओगले, नामदेव थोटे, छाया धानोरकर, सागर पिंपळे, विवेक पिंपळे, संदीप गिरडे, आशिष आजबले, अविनाश कोलते, ओमप्रकाश सेंगर, रेखा मोतीलिंगे, वंदना थोटे, रुपाली राऊत, रमा नगरे व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकरची रिपोर्ट.